आज आपण घरच्या घरी मस्त चमचमीत रेस्टॉरंटसारखी चिकन ग्रेव्ही कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही ग्रेव्ही बनवण्यासाठी जास्त खटपट, खूप जास्त साहित्य नकोय. कमी साहित्य आणि कमी वेळामध्ये आपण ही आजची स्पेशल चिकन रेसिपी बनवणार आहोत. यासाठी कांदा खोबऱ्याचं वाटण न वापरता रेस्टॉरंटमध्ये झटपट ग्रेव्ही कशी बनवतात ते आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये दहा ते बारा काजू घेऊयात आणि सहा ते सात लाल सुक्या मिरच्या घेऊयात. हे सगळं साहित्य आपण अर्धा किलो चिकनसाठी घेतोय. काजू आणि मिरच्या आपल्याला मीडियम गॅसवरती दोन मिनिटे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण काजू आणि मिरच्या दोन मिनिटे भाजून घेतल्यात. आता ह्या पॅनमधून काढून थंड करून घेऊयात. काजू आणि मिरच्या थंड करून घेतल्यात. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घेऊयात. हे बघा, आपण काजू आणि मिरचीची पावडर बनवून घेतली आहे. आता पुन्हा ह्यामध्ये दोन टोमॅटो कापून घेतलेत ते घेऊयात आणि पुन्हा हे छान वाटून घ्यायचं आहे. टोमॅटो घेतल्यामुळे पाण्याची आवश्यकता नाहीये, पण तुम्हाला अगदीच गरज वाटली तर पाणी घालून प्युरी बनवून घेऊ शकता. हे बघा, आपण छान वाटून घेतलंय, मस्त प्युरी तयार झाली आहे. आता पुन्हा त्याच खोलगट पॅनमध्ये चार चमचे तेल घेऊयात आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत ते ॲड करूयात. कांदा आपल्याला मीडियम गॅसवरती हलका तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ग्रेव्हीसाठी कांदा छान भाजून घ्यायचा, म्हणजे ग्रेव्ही गोडूच लागत नाही. तर आता साधारण तीन ते चार मिनिटे कांदा छान भाजून घेतलाय, मस्त हलका तपकिरी रंग आलाय. आता ह्यामध्ये दोन चमचे आला लसूण पेस्ट घेऊयात. आला लसूण पेस्ट सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. कांद्यासोबत ही सुद्धा अर्धा मिनिट भाजून घेऊयात. आला लसूण पेस्ट आपण छान भाजून घेतली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घेऊयात, एक चमचा लाल मिरची पावडर घेऊयात आणि दोन चमचे धने पावडर घेऊयात. सुके मसाले सुद्धा कांद्यासोबत तेलात छान फ्राय करून घ्यायचे आहे. मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, पण असेच तेलात ढवळत राहिलो तर जळतील, म्हणून थोडंसं पाणी घेऊन मसाले छान परतून घेऊयात. आपण साधारण मिनिटभर मसाले परतून घेतलेत. आता यामध्ये चिकनचे पीसेस ॲड करूयात.
हे अर्धा किलो एवढं चिकन आहे. चिकन मसाल्यामध्ये छान परतून घेऊयात. आपण हे मॅरिनेट करून घेतलं नाहीये, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये पाणी न घालता असंच तेलात आणि मसाल्यात चार ते पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि चिकनमध्ये छान मिसळून घेऊयात. आता यावरती झाकण ठेवायचं नाहीये किंवा पाणीसुद्धा घालायचं नाहीये, असंच मसाल्यांसोबत फ्राय करून घेऊयात. तर हे बघा, आपण चार ते पाच मिनिटे चिकन मसाल्यात फ्राय करून घेतलंय. आता यामध्ये बनवलेली ग्रेव्ही ॲड करूयात. ग्रेव्ही चिकनमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला ॲड करूयात. गरम मसालासुद्धा चिकनमध्ये मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये पेस्ट बनवून घेतलेल्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे चिकनमध्ये ॲड करूयात आणि अजून एक वाटी पाणी ह्यामध्ये ॲड करूयात. तुम्हाला जेवढी पातळ ग्रेव्ही हवी असेल तेवढी पातळ ग्रेव्ही बनवू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेतलंय. ह्यावरती झाकण ठेवून हे पंधरा ते वीस मिनिटे मीडियम गॅसवरती छान शिजवून घेऊयात. तर आपण हे चिकन मस्त पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेतलंय, मस्त चमचमीत तयार झालंय. ह्यावरती एक चमचा कसुरी मेथी ॲड करूयात. हातावरती अशी क्रश करून ॲड करायची, म्हणजे आपलं चिकन मस्त चविष्ट बनतं. कसुरी मेथीसुद्धा चिकनमध्ये मिक्स करून घेतली आहे. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपलं मस्त चमचमीत रेस्टॉरंट सारखं चिकन आपण घरी काही वेळामध्ये तयार करून घेतलंय. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपी तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.